तर नमस्कार मंडळी, मी snehapatil आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी महाराज आपणा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर अर्थात थंबनेलवरून तर तुम्ही ओळखलाच असाल, खरंच स्वामी समर्थ महाराजांच्या ह्या एका वर्षामध्ये मला इतके छान छान अनुभव आलेले आहेत ना की बस मला असं वाटतं की खूप अनमोल रत्न मला या वर्षामध्ये मिळालेलं आहे. आणि आता काही मागच्या वेळेसही मी स्वामी समर्थांचे जे मला अनुभव आले मी तुम्हाला ते शेअर केले होते आणि यावेळेसही मला खूप छान अनुभव आलेला आहे, तोही मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर माझं स्वामी महाराज मला सुरुवातीला कसं भेटले हे मी तुम्हाला सांगते. तर मी याही पूर्वी सांगितले, पण जे नवीन फॅमिली आहे आपल्याला त्या मेंबर्सनाही कळेल. तर माझी एक फ्रेंड आहे डी एडची, अमृता. तर ती आणि मी सतत म्हणजे कॉलिंगमध्ये टचमध्ये असतो. सो तिचंही ती मॅरिड आहे, तिला एक मुलगी होती तेव्हा आणि तिलाही खूप छान अनुभव आलेला आहे. ती तेव्हा त्या ज्ञानामध्येच होती आणि तिच्या मिस्टरांच्या जॉबबाबत तिला आलेला अनुभव तिने सांगितला आणि तिचं ज्या संकल्प धरून तो तिनं उपासना केली ती स्वामी महाराजांची, तीही इच्छा तिची पूर्ण झाली. आणि त्यानंतर मला तिने असंच सांगितलं, मीही माझ्या लाईफमध्ये असणारे प्रॉब्लेम्स वगैरे तिचे शेअर केले. तेव्हा तिनं सांगितलं की श्री स्वामी समर्थ महाराजांचं तूही कर उपास, हे 9 गुरुवार असतात, 11 गुरुवार असतात आणि तिनं ती संपूर्ण माहिती मला दिली. ठीक आहे म्हटलं, मीही करेन. आणि खरं सांगते, कसं असतं, एखाद्या गोष्टीचं आपला अनुभव आल्याशिवाय आपण त्यामध्ये वाहून घेत नाही. माझंही तसंच काहीसं झालं होतं. परफेक्ट एक देव, हां की बाबा मी सिद्धेश्वर, मी सगळ्या मानते देवांना, नाही असं नाही, पण कसं असतं ना, ते आतून एक ओढ लागते ना. गणपतीच्या मंदिरात गेलं तर ठीक आहे, मी पाया पडेन, महादेव मंदिरामध्ये गेल्यानंतर पाया पडेन, ठीक आहे, हां मस्तक ठेवेन, पण जी आतून एक हे लागतं ना, अरे बापरे हे कसं काय, मी हे जस्ट बोललेलं हे असं कसं काय घडलं, हे असं होतं ना, तिथं खरी आपली श्रद्धा चढते, तिथं आपला खरा विश्वास वाढतो आणि ते सतत नाम जप आपल्या मुखामध्ये येत राहतात आणि आपण पूर्णपणे त्यांना वाहून घेतो, आपलं तन मन धन सगळंच आपण वाहून देतो ना, तिथं मग खरी भक्ती चालू होते आपली. आणि असंच माझ्या बाबतीत काहीसं घडलं. तर ॲक्च्युली हा एक छोटासा अनुभव मी सांगेन आणि त्यानंतरही आलेले अनुभव सांगेन, पण हा एक छोटासा अनुभव. जेव्हा अमृता मला बोलली तेव्हा मी असंच जप नुसतं उठलं की मनात करत होते बाबा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि माझं छोटंसं ग्रामीण भागात आता मी स्वतः काय करू शकते, एकतर एवढं शिक्षण झालं आहे, नुसतंच बसणं तर मला हे वाटत नाही. क्लासेस घेत होते, पण आता राजवीर लहान असल्यामुळे मला क्लासही घेणं जमत नव्हतं, मिशनही बंदच होती. मग काय करायचं, मग मी असंच एक लेडीज कलेक्शन शॉप टाकलं. मग घरीच आहे एक रूम शिल्लक आहे, तर तिथेच मी हे चालू केलं. आणि आता ग्रामीण भाग म्हणलं की थोडंसं उधारीचे प्रॉब्लेम्स वगैरे असतात, लोकांनाही आपण समजून घ्यायला लागतं.
आणि ठीक आहे, हे त्या पातळीवरती चालत राहतं आणि त्याशिवायही ते आपला बिझनेस होत नाही. आणि असंच एक कस्टमर म्हणजे एक लेडीज ती येत होती. म्हटलं अरे बापरे, हे कोण आहे, म्हणजे आपल्या इकडे ह्या भागात कधी येत नाही. पण मग मनात असं काय, हां म्हणजे आता आपण बिझनेस चालू केला म्हणजे सतत त्याच्याविषयीच आपल्या डोक्यात विचार असणार ना. म्हटलं ह्या माझ्याकडे येत असतील का, म्हणजे काहीतरी सामान वगैरे न्यायला. आणि श्री स्वामी समर्थ मी आपलं आपलं खरंच असं म्हटलं आणि ते माझ्याकडे तिचं आल्या आणि त्यांच्या मुलीसाठी त्यांना काहीतरी खरेदी करायची होती. ठीक आहे म्हटलं. मग मी गेले, त्या फर्स्ट टाईम माझ्याकडे आलेलं होतं, मी दाखवलं त्यांना सामान वगैरे. एक 400-450चं मे बी त्यांनी खरेदी केली. आणि मला काय बोललं ते की पैसे माझ्याकडे आत्ता नाही आहेत, मी 1-2 दिवसामध्ये आल्यानंतर देईन तुम्हाला. बरं म्हटलं ठीक आहे, म्हटलं विश्वास हा ठेवावाच लागतो. आणि मग त्या गेल्या आणि मी शॉपला लॉक लावत होते आणि म्हटलं काय श्री स्वामी समर्थ, एक कस्टमर आलं तेही सकाळ सकाळी, तेही उधारीच. <laughs> ठीक आहे ओके म्हटलं आणि मी गेले खाली. आणि खाली जाऊन मॉर्निंगचंच टाईम होतं ते आणि चहा थोडासा मी गरम करून घेते ना घेतो तोच तीच लेडीज आली आणि हातात तिचे पैसे होते. मी म्हटलं अरे तुम्ही तर आता म्हटलं 2 दिवसांना आणि काय प्रॉब्लेम असेल तर राहू दे. नाही नाही ताई म्हटले, मी घरी गेलं बघितलं तर होते पैसे, परत राहिलं की राहून जातं आणि काही प्रॉब्लेम नाही आहे, घ्या तुम्ही पैसे. मग हा म्हणजे काय म्हटलं, पण चला हां ठीक आहे, योगायोग असेल म्हटलं. पण स्वामीनाम हे चालूच होतं मनामध्ये, झटकन आपला एकदम पटकन विश्वास बसत नाही, पण मी करत होते आपलं स्वामीनाम माझ्या मनामध्ये चालू होतं. हा एक अनुभव झाला. मग सहज दुपारी मला वाटतं 3:30-4 वाजता मी अमृताशी दुपारी आणखीन एकदा बोलत बसले होते. आणि बोलत बसताना ती असंच तिचा अनुभव वगैरे सांगत होती, उद्यापन कसं केलं हे सांगत होती. ठीक आहे, मीही करणार आहे उद्यापन, माझीही एक इच्छा आहे जी लग्न झाल्यापासूनची आहे, गेले 10 वर्ष म्हणजे 9-10 वर्ष खूप स्ट्रगल, खूप त्रास होत होता आणि ती खरंच माझी एक इच्छा आहे ती माझी पूर्ण झाली पाहिजे आणि मीही त्यासाठी उपासना करेन असं तिच्याजवळ मी बोलले होते. आणि पण नंतर मी तिला बोलले की हा मी माझा अनुभव आहे ना, अमृता खानविलकर यांचा एक व्हिडिओ होता स्वामी महाराजांविषयी, त्यांनाही मी कमेंटमध्ये हा माझा अनुभव सांगितला. त्यांनीही अरे बापरे वगैरे असं कमेंट मी तुम्हाला दाखवते ते स्क्रीनवरती, तर हे ते दिसते पहा, त्यांनाही तो अनुभव खूप आवडला. तर तो अनुभव असा होता की तिच्याशी मी हे 4 वाजता बोलत बसले होते आणि तितक्यात म्हणजे मला आणखीन आठवलं की म्हणजे माहेरीही खूप प्रॉब्लेम्स आहेत का अमृता म्हटलं, आणि त्यांनीही स्वामी मार्ग धरावा असं मला वाटतं. तर मग ती बोलली अगं बोल ना, तुला जे स्वामी महाराजांबद्दल माहिती आहे, मी जे तुला सांगितलं तू त्यांना सांग, तेही करू देत. तर मग मी म्हटलं अगं असं असं त्यांचे एका वेगळ्या देवाच्या म्हणजे देवावरती श्रद्धा आहे, ते एका वेगळ्या ज्ञानात आहेत आणि त्यामुळे मी सांगणं त्यांना पटणार आहे का? एखाद्याला आपण सांगून जबरदस्तीने करायला लावणं आणि एखाद्याला मनापासून ती भक्ती करणं यामध्ये कितीही केलं तर फरक आहे ना. त्यांना अनुभव आला, ते करत गेले की ते करत राहतात, जसं की आता माझं आहे. आणि it's okay म्हणलं आपण स्वामी महाराज त्यांना बुद्धी देऊ देत म्हटलं माझ्या माहेरच्यांना. शेवटी स्वामी महाराजांवर मी सोपवते म्हटलं, तेच त्यांना बुद्धी देतील. हे शेवटचं माझं वाक्य होतं आणि मला बोलतानाही अंगावरती काटा येतो आहे. आणि मी फोन ठेवला. जस्ट 2 तास झाले होते फक्त हे बोलून मला 2 तास झाले होते. आणि मी चपात्या करण्यासाठी चुलीवरती आलेले होते आणि मम्माचा मला फोन आला, कारण तिला माहिती आहे मी स्वामी ज्ञानात हळूहळू चाललेली आहे आणि मी बोलायचे असं मम्मा मला अमृता बोलली तसं बोलली, त्यामुळे तिला माहीत होतं. आणि त्यामुळे तिने मला लगेच फोन केला, अगं तुला म्हणजे विश्वास बसणार नाही म्हटली, पण मला आत्ता एक कॉल आलेला होता म्हटली, आणि तिकडून कोणतरी वयस्कर व्यक्ती बोलत होती आणि ती म्हटली हॅलो, मी अक्कलकोटवरून स्वामीजींच्या मठातून बोलतो आहे आणि डांगे आहेत का? आता तुम्ही विचार करा, कुठूनही दुसऱ्या राज्यातून नाही, दुसऱ्या तिसऱ्या गावातून नाही, अक्कलकोट. बरं ठीक आहे, अक्कलकोट स्वामीजींच्या मठातून फोन आला आहे, बरं तेही ठीक आहे, आपण योगायोग इथंपर्यंत म्हणू शकतो, पण डांगे आडनाव, माझ्या माहेचं आडनाव डांगेच आहे, बापरे. आणि म्हणजे एक वेळ शॉक झालते मी हे सगळं ऐकून. आणि बरं मम्मा मग पुढं काय झालं, तर ते डांगे आहेत का म्हटलं. मग मी त्यांना म्हटलं हां हो डांगे आहेत, पण तुम्हाला नेमकं कोणते डांगे हवेत? मग त्यांनी काहीतरी वेगळं नाव घेतलं. तर मम्मी म्हणजे नाही नाही, रॉंग नंबर लागलेला आहे आणि इथं हे डांगे नाहीत तर अशोक डांगे राहतात इथं. मग ती वयस्कर व्यक्तीसुद्धा म्हटली की मला माफ करा ताई, आणि मला ॲक्च्युली हे इथं लावायचा असतो फोन, तो चुकून तुम्हाला लागला. तर मम्मा माझी तिथं म्हटली त्यांना की तुम्ही माफी नका मागू, तुम्ही चक्क अक्कलकोटवरून स्वामीजींच्या मठातून आम्हाला फोन केलेला आहे, म्हणजे आमचं कुठंतरी भाग्य उजळलेलं आहे, आम्ही कुठंतरी नशीबवान ठरलेलो आहोत. आणि असं ती बोलली ना तर माझ्या टप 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 डोळ्यातून पाणी येत होतं. मी अक्षरशः तो अनुभव, ती वेळ कधीच मी विसरणार नाही. आणि म्हणजे मी नुकतंच 2 तासापूर्वी त्यांच्यावरती सोपवलं की माझ्या मायेचे असे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्ही तिकडे लक्ष द्या. शेवटी स्वामी महाराज त्यांना बुद्धी देऊ देत आणि स्वामी महाराजांचा कॉलही आला तिथे. इतकी फास्ट सेवा तर मी काही पाहिली नाही, म्हणजे बघितली नाही. मोबाईल देखील आपण ऑनलाईन आपल्याला फेस टू फेस बोलायचं असेल, व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल करायचं असेल तर ती बटणं प्रेस करावी लागतात, पण इथे तर कुठंही काहीही नाही आहे. पण त्यांना कसं हे माहीत झालं आणि त्यांनी तिथंपर्यंत कॉलही केला खरंच. आणि खरंच अमृता जी अभिनेत्री आहे अमृता खानविलकर यांनी तर म्हटलेच खरंच स्वामी म्हणजे चमत्कार, ज्यांना चमत्कार पाहिजे आहेत त्यांनी स्वामींच्या सेवेमध्ये राहा, तुम्हाला आपोआप चमत्कार राहिल्याशिवाय कळणार नाही. आणि त्यानंतरचा माझा तिसरा अनुभव आहे हा, की मग मी त्यानंतर उपासना करायला सुरुवात केली.
9 गुरुवार केले मी. आणि पहिला माझा गुरुवार म्हणजे खूप तेव्हा संकल्प करायचा असतो तेव्हा ते खूप त्याचं विधी वगैरे असतात त्या पूजेच्या वगैरे. आणि थोडासा पहिल्या गुरुवारी खूप वेळ जातो आणि त्यानंतरचे जे गुरुवार असतात 8 गुरुवार, ते आपण आपल्या साध्या पद्धतीने करू शकता. आणि फक्त ना इथून श्रद्धा लागते, इथून तुमच्यात एखाद्या त्या पूजेमध्ये एखादी गोष्ट कमी पडले काही हरकत नाही, पण तुमचं मन स्वच्छ पाहिजे आणि ती पूजा मग तिथेपर्यंत पोचतेच, तुमची विनंती तिथेपर्यंत पोचते, हे मला मनापासून पटलेलं आहे. आणि खरं मी आता इतकं सविस्तर नाही सांगू शकत तो अनुभव, पण सांगतेच की एक गेले 10 वर्ष जी माझी इच्छा होती, जो आमचा स्ट्रगल चाललेला होता तो कुठेतरी पूर्णत्वास आला. ज्या गोष्टीसाठी मी संकल्प केला होता तो पूर्णत्वास आला. मी ते 9 गुरुवार केले आणि योगायोगाने माझा जो शेवटचा गुरुवार होता, 9वा गुरुवार, त्या दिवशी उद्यापन होतं आणि त्या गुरुवारी बरोबर स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला होता. आणि बापरे म्हटलं किती छान, म्हणजे मला माहीत पण नव्हतं की पुढं प्रकट दिन वगैरे आहे आणि मला कधी प्रकट दिनाबद्दल हेच नव्हतं, पण मी आता करत होते ते उपवास म्हणून हा अरे बापरे प्रकट दिन आला ह्या दिवशी योगायोग सगळे मला म्हणत होते. म्हणजे आमच्या इथे जे गुरु राहतात की ते म्हटले की स्नेहाताई तुमचं खूप छान योग आला आहे, हां उद्यापन तुमचं प्रकट दिना दिवशी आलं आहे, मलाही खूप छान वाटलं. आणि दुसरा एक त्या दिवशी योग घडला की मी सगळं साहित्य वगैरे गोळा केलं उद्यापना दिवशी, महिलांना बोलवलं, छोटी खीर केली, त्यांना पुस्तक ओटीभरण केलं. आणि तेव्हा पूजेची जेव्हा मी तयारी करत होते तेव्हा मी फुलं आणायसाठी गेले होते. तर आमच्या इथे एक अर्चनाताई आहेत आणि त्यांनी अशी झाडं लावलेली होती बरीच, तर तिथं मी फुलं आणायला गेले होते. बरीच इथं आमच्याही असतात फुलं, तेही आणले. मी का कोणास ठाऊक त्या दिवशी तिकडे गेले, मी कधी जात नाही कुठे लांब फुलं आणायला, पण मी गेले त्या दिवशी. आणि तर मी म्हटलं असं असं स्वामी महाराजांचं उद्यापन आहे. हां, त्या दिवशी मी त्यांना बोलवण्यासाठी गेले होते, बरोबर आहे, बोलवण्यासाठी की असं असं या तुम्ही, गुरुवार आहे आणि तुम्ही या उद्यापनाला, ठीक आहे म्हटलं. मग मी फुलं त्यांच्या दारात बघितली, मला खूप आवडली, मी घेतली. मग त्या मला म्हटलं स्वामी महाराजांचं उद्यापन आहे ना, तर ते चाफ्याचं फूल तुम्ही आवर्जून घेऊन जावा, स्वामी महाराजांना ते खूप आवडतं, ते आमच्या झाडाला आलेलं पहिलंच फूल आहे आणि तुम्ही खूप लकी आहात की तुम्हाला ते फूल मिळालं. तिथेही खूप छान वाटलं, म्हणजे आतून खूप आनंद झाला मला की चला चाफ्यांचं फूल नेमकं आज मिळालं, खूप भारी वाटलं. आणि ती मी अशा तऱ्हेने पूजाविधी सगळं काही पार पडलं. आणि मला अमृता म्हटली, तू जी इच्छा जो संकल्प मनामध्ये धरून केलायस ना ती इच्छा तुझी लवकरच पूर्ण होईल. 1 महिना लागेल, 2 महिने लागेल, 3, जरी 3 महिन्यात नाही झालं तर एका वर्षात तरी नक्कीच होणार, हे तिने मला खात्री दिली होती. आणि ठीक आहे म्हटलं मी. आणि इतके जिथं आपण 9 वर्ष वाट बघितली तिथं आणखीन एखादं वर्ष वाट पाहू असं म्हटलं. पण मी तिथून स्वामी नाम घेणं कधीच चुकवलं नाही. स्वामीवरती माझा विश्वास पूर्णपणे होताच आणि सतत जप चालू होता. तुम्हाला मध्ये आधी मी व्हिडिओमध्येही सांगते, जोपर्यंत मी सकाळी उठून माझा जप होत नाही तोपर्यंत मी पाण्याचा थेंबही घेत नाही. आणि तितकी मी श्रद्धा त्यांच्यावरती ठेवली. आणि खरंच ज्या दिवशी माझं उद्यापन झालं प्रकट दिनादिवशी, त्याच्या पुढच्या वर्षी जेव्हा प्रकट दिन आला त्या दिवशी मी त्यांना म्हटलं की जो मी मनामध्ये संकल्प घेतलेला होता आणि तो संकल्प म्हणजे थोडा तरी मला म्हणजे पूर्ण होताना दिसतच होता, पण त्याचं बक्षीस, त्याचं जे काही रिझल्ट आहे त्या संकल्पाचा, तो मला आजच पाहिजे. तुमचा प्रकट दिन आहे, तुमचा हॅपी बर्थडे आहे, सगळे तुम्हाला गिफ्ट देतील म्हटलं, पण मला तुमच्याकडून हे गिफ्ट पाहिजे ज्याचा मी संकल्प केला आहे ना, तर ते तर तुम्हाला अक्षरशः पटणार नाही. 7 वाजता आमच्या सरांचा फोन आला की असं असं एक मॅसेज आलेला आहे ना, आपलं काम झालेलं आहे म्हणून. आणि खरंच म्हणजे मला अक्षरशः मी इतकी रडले ना, स्वामी यांची मूर्ती हातात घेऊन खूप मी रडले. कारण इतकं म्हणजे त्यांनी मला असं म्हणायचं होतं की ती 2 दिवस आधी जरी कळालं असतं तरी मला इतका आनंद नव्हता. ती गोष्ट जरी गुड न्यूज ती 2 दिवस आधी समजली असती किंवा स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानंतर दुसऱ्या दिवशी जरी समजली असती तरी मला इतका आनंद झाला नसता. पण प्रकट दिनादिवशी समजली म्हणजे याचा अर्थ खरंच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तुझं सगळं टेन्शन माझ्याकडे सोपव, मी ती पूर्णत्वास नेण्यासाठी मी आहे, मी सगळं पेलेन. हा एक विश्वास माझा आणखीनच घट्ट होत गेला त्यांच्यावरती. आणि खरंच मी खूप धन्य झाले त्यावेळेस. मी खूप खूप रडले, स्वामीजींना घेऊन खूप रडले. खरंच ज्याला कोण नाही त्यांना स्वामी आहेत, नक्की आहेत. तुम्ही करा, खरंच तुमच्या आयुष्यात काही अडचण असेल, काय असेल, तुमचा संयमही ठेवा. पण एक आहे की लोकांच्या इच्छा का पूर्ण होत नाहीत हा थोडासा मी विचार केला की आपण सगळं करतो मग कुठे मागे पडतो. तर तुमचं मन साफ असू दे, इतरांप्रती भावना चांगल्या असू देत. तुम्ही उपास करता त्या दिवशी आणि पण काही जरी आजूबाजूला घडलं आपल्या, काय झालं की एखाद्याबद्दल आपण लगेच बोलू, हां ते बघ असं झालं, त्यांना काही कामच नव्हतं, ती अशीच आहे, ती तशीच आहे, किंवा तो तसाच आहे, असंच आहे, त्यांना काही हे सोडून कामच नाही, असं जे आपण वाईट बोलतो ना त्याची कुठं तर नोंद होत असते. आणि तुम्ही जे पुण्य कमवत आलाय ना ते कुठं तर कमी होत जातं. म्हणतात ना, म्हणजे तुम्ही इतरांचं जिथं चांगलं चिंतन करता, इतरांसाठी जेव्हा मदत करता ना तेव्हा तुमचंही पुण्य त्यामध्ये जोडलं जातं. हे कुठंतरी आपलं आपलं फळ मिळण्यासाठी हे कुठंतरी बाधा ठरत जातं आपलं वागणं. त्यामुळं कधीही इतरांच्या प्रती चांगला विचार करा, मनात वाईट विचार आणू नका. तुम्ही दुसऱ्यांचं चांगलं केलं की तो परमेश्वर स्वामी महाराज तुमचंही चांगलं चिंतायला बसलेले आहेत, त्यांनाही तुमची काळजी आहे. ते तर आपल्याला बाळ म्हणून संबोधतात, आपली आई आहे, ती जननी आहे, तिलाही आपली काळजी आहे. आणि खरंच एकदा विश्वास ठेवा आणि तुमच्या ज्या लाईफमधल्या प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्याशी शेअर करा, नक्कीच नक्कीच ते तुमच्या इच्छा पूर्ण करणार. तर असा होता माझा स्वामी अनुभव. आणि तर मी ह्या वेळेस त्यांना अक्कलकोटला भेटायला जाणारच आहे आणि तो योग ह्याच महिन्यामध्ये आहे. आणि खरंच मी खूप जाम खुश आहे आणि तुमच्याशी अनुभव शेअर करून तर खूप भारी वाटलं मला. तर तुम्हीही मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला स्वामी अनुभव आलेला आहे का. आणि मी आता बरीच माहिती अक्कलकोटला गेल्यानंतरही घेणार आहे की आणखीन काय करता येतं स्वामी महाराजांसाठी, सेवा आणखीन कशी करायची वगैरे वगैरे ही माहिती घेणार आहे. तर एकंदरीत माझा असा अनुभव होता, खूप भारी वाटलं. तर खरंच तुम्हीही नक्की स्वामी महाराजांच्या सेवेत या आणि तुमच्या इच्छा त्यांच्याजवळ व्यक्त करा, नक्कीच पूर्ण होणार. तर असा होता माझा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव. श्री स्वामी समर्थ.